मला एक दोन दोन तीन या, सेकंद या ठिकाणी लागले त्यांनी अठराच सेकंद दाखवला आहे त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो, तो स्किप केलेला त्यांनी दाखवला ना पण त्यांना दाख ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षनेते दाखवणारच नाही बरं ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय कधी माझ्या कपल्यावर बोलताय कधी माझ्या मोबाईलवर बोलताय कधी माझ्या गाडीवर बोलताय पण माझ्या धोरणावर माझ्या कामांवर मी केलेल्या शेतकऱ्यांसाठी केलेल्या जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि अशा कुठल्याही हाऊस हाऊसमध्ये बसत बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे आणि तिथे कॅमेरे चालू असतात मी कशाला बसेल असं गेम खेळत तेव्हा गेम खेळण्याचा काही इश्यूज येत नाही ती स्काईप करायसाठी मी दोन वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे तो स्किप झालेला आहे नंतर पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवत नाही तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तू स्किप केला की नाही बघा तुम्हाला लगे लगेच लक्षात येईल काढला असेल ज्याने काढला असेल काढू द्या नाही काढला असेल तर काढू द्या काही तुमत नाही परंतु खालच्या हाऊस मध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या युट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाऊनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो स्काईप करताना ते तिथं कुणीतरी व्हिडिओ काढला असेल काय सांगता येत नाही तुम्हाला असं म्हणायचं तेवढंच व्हिडिओ टार्गेट केलं जाते टक्के त्यांना काय दुसरं मला सांगा आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे हो? शेतकऱ्या संदर्भात एक तरी प्रश्न आहे का शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे आम्हाला नाही का अहो आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो विभागात जातो शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो नवीन धोरण तयार करतो नव्या प्रकारचे आदेश देतो इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसतंय आणि एरिका मिळतो का दिसतात यात काय अर्थ आहे याच्यामध्ये हे उगीच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हातांचा प्रयत्न आहे पण त्याच्याने काय होत नाही अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी याला या बळी पडणार नाही हे मला कल्पना आहे आपण काय म्हणतात त्या संदर्भात कृषी विभागाचा काही जो निधी आहे तो अपुरा आहे त्यामुळे कृषी मंत्री अशा पद्धतीने मी खेळता अशी आपल्या ठीक नाही अजिबात नाही कृषी विभागाला नीती पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो पहिली गोष्ट मी सांगितलंय मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते, ते पाहण्यासाठी युट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता परंतु त्याच्यावरती कुठेतरी डोन डाऊनलोड केला होता फोन तो गेम तो, तो गेम मी स्काईप करतो स्किप करत असताना तेवढा वेळ तो तो व्हिडीओ आलेला असेल संजय राऊत आणि मला त्याचा शोध घेण्यासाठी काही वाटत नाही त्यात काय आज खर चोरीस काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या वृद्धा स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेळ वागणं पाप केलेलं असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिरात येतात येत नाही का तुमचा मोबाईल ऑन करा आणि युट्यूब जाबर तुम्ही तुम्हाला जंगली रमे जाहिरात येत नाही का जंगलेर मॅच जाहिरात येतात गाण्याच्या जाहिराती येतात कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती आणि अपरिहार काय रोहित पवारच्यात येत नाही का रोहित पवारच्या मोबाईल मध्ये येतात ना कुठल्या गोष्टीचा भांडवल करावा कुठल्या गोष्टीचा भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे रोहित स्वतःची करमणूक करून घेतात ते दुसरं काही नाहीये साहेब हे करताना त्यांनी रोहित पवारने एक ट्विट केलेलं आहे की तुम्हाला भाजपामध्ये विचार भाजपाला विचारल्याशिवाय काही काम करता येत नाही त्या अजिबात नाही खोटा आरोप आहे अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलं की आता आपलं सरकारकडे येऊ शकत नाही त्यामुळे अशा ना परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकणं त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात धरलेला दिसतो त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधात महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरू आहे मला मला फार इंटरेस्ट वाटत नाही सत्ताधारी पक्षाचे आमदारही असले आणि कोणीही असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे त्यामुळे काय याला फार एवढं महत्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं अन्यसिनली मीडिया त्याला जास्त महत्व देते मीडियाने एवढं महत्व का द्यावं असं काय त्याच्यामध्ये स्किप करत असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण संजय राऊतांनी एक मोठा दावा केला अमित शहाने एक मोठी लिस्ट काढली आहे संजय राऊतांना माहिती असेल त्यांच्या नाव माहिती असेल नाव आहे संजय राऊतांना जास्त माहिती असेल बारा नाही सांगता येणार सर हिंदी वो व्हिडिओ आहे नाही नीचे के हाउस में क्या चल रहा है ऊपर का हाउस अर्जन हो गया था तो नीचे के हाउस में क्या बिजनेस चल रहा है वो देखने के लिए यूट्यूब ओपन करने के लिए मैंने मोबाइल हाथ में लिया था किसी ने तो भी मेरे मोबाइल में गेम डाउनलोड किया होगा शायद उसको स्कीप मैं कर रहा था उस, उसने एक दस बारह सेकंड के अंदर वो रि, रिकॉर्ड किया गया है लेकिन उसके बाद में मेरा आ, आपने वो जो गेम है वो मैंने स्किप किया हुआ है वो मोबाइल आपने क्यों नहीं दिखाया वो ट्यू, ट्यून क्यों नहीं आपने बताई वो बताओ ना वो जाके निकालो ना उधर से आप विधानसभा में जाके विधान परिषद में जाके निकालो और उसमें मालूम पड़ेगा आपको कि मैंने स्किप किया करके ये गलत है ये उनकी अपनी एक चाल है और वो चाल कभी कामयाब नहीं हो नमस्कार मैं राहुल कुलकर्णी तो, तो जो वीडियो अपन बगितर मानिकराव कोटेग्धपण दिता है काही त्यात दुमत नाहीये भलेही ते आता म्हणतील की माझा चेहरा त्यात नाही वगैरे त्यांच्या डाव्या बाजूला प्रशासकीय कामकाज करण्यासाठीची जी कागदपत्र असतात ती टेबलवरती आहे आहेत त्याला येलो मार्किंग केलेलं आहे विधिमंडळातला जो माईक असतो तो डेस्क आहे आणि त्या डेस्कवरती अगदी असं डोक्याला हात लावून वगैरे मी व्यक्ती तानात असला की तो आपल्या डोक्याला असा हात लावतो तसा हात लावत माणिकराव कोकाटे हे जंगली रमी खेळताना दिसत आहेत आणि मग त्याच्यात तो पत्ता इकडून तिकडे तिकडून इकडे जातो आहे आणि समजा ते जंगली रमी जरी खेळत नसतील तर ते पत्ते आहेत एवढं मात्र दिसत आहे आणि ते सभागृहामध्ये जेव्हा प्रत्यक्षामध्ये कामकाज सुरू आहे त्यावेळेला ते खेळताना दिसत आहेत आता खरं तर त्याचा ऑडिओ नाही आहे त्या व्हिडिओचा तो जर ऑडिओ असता तर नेमकं कुठल्या वेळेला कोण एखाद्या समजा प्रश्नोत्तराचा ता, तास सुरू आहे आणि त्यावेळेला प्रश्न विचारताना सदस्यांनी अत्यंत बोरिंग कंटाळवानं असं विधीमंडळातलं कामकाज सुरू आहे अशा वेळेला माणिकराव कोकाटे हा खेळ एन्जॉय करतात असं दिसतं आहे समजू शकला असतं किंवा सत्ताधारी किंवा विरोधी पक्षांनी केलेल्या मागणीवरती कोणीतरी मंत्री निवेदन करत आहे अशा वेळेला तो व्हिडिओ आहे असं आपल्याला लक्षात आलं असतं म्हणजे काय महाराष्ट्र विधिमंडळामध्ये जसं मुख्यमंत्री म्हणाले की आमदार माजलेत असा भाव आता ह्या मधल्या सगळ्या प्रकरणानंतर जो गेला आहे तर त्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र विधिमंडळामध्ये काहीच कामकाज होत नाही असा जो एक सार्वत्रिक समज आहे त्याला आणखी बळकटी मिळाली ह्या बघा की धनंजय मुंडे हे पण कृषी मंत्री होते आणि माणिकराव पोकाटे हे पण कृषी मंत्री आपलं दुरुदैव थांबूया पण